Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पोलीस कर्मचाऱ्यानं मेसचे डबे पोहोचवणाऱ्या महिलेकडं केली शरीर सुखाची मागणी. धक्कादायक घटनेनं पुण्यात खळबळ. राज्यातील कायदा सुव्यवस्था ढासळली असून याला प्रामुख्यानं पोलीस दल कारणीभूत असल्याचं विविध घडामोडींमधून स्पष्ट होतंय. लोणी काळभोर इथंही आरोपीला मदत करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच आता पुण्यातील एका पोलीस कर्मचाऱ्यानं दारूच्या नशेत जेवणाचे डबे पुरवणाऱ्या एका महिलेकडे शरीरसुखाची मागणी केल्याचा दावा केला जातोय. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी हा दावा केला असून या संदर्भातील एक व्हिडिओ देखील त्यांनी शेअर केलाय. या प्रकारामुळे मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. अंधारेंनी नेमकं काय म्हटलंय? सुषमा अंधारे यांनी ट्विट केला असून यामध्ये त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या नावाचा उल्लेख केलाय. हा पोलीस कर्मचारी उरळी कांचन पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. या पोलिसांना पुणे ग्रामीण पोलिसांना मेसचे डबे पोहोचवणाऱ्या महिलेकडं वर्दीचा धाक दाखवून शरीरसुखाची मागणी करत होता. महिलेनं विरोध करताच पवित्रा बदलला. संबंधित पोलीस स्टेशन महिलेची तक्रार लिहूनही घेत नाहीये, असा आरोपही या पोस्टमधून अंधारे यांनी केलाय. पोलिसांचं म्हणणं काय? या प्रकरणी उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय. महिलेच्या तक्रारीनुसार गुन्हा दखलपात्र आहे. उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये याबाबतची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. यामध्ये संबंधित महिलेला दमदाटी आणि शिवीगाळ केल्याचा उल्लेख आहे, पण शरीर सुखाची मागणी झालेली नाहीये, अशी माहिती उरळी कांचन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी दिली आहे.
अहो सर, तुम्ही चेक करायला या, पण तुमची टीम असती सर, टीम.
करण्यासाठी आलोय. आवड
एकटा माणूस दारू पिऊन येऊ शकत नाही.
दारू पिऊन येऊन नाही.
दारू पिऊन येऊ शकत नाही.
तुम ऐक ताई.
आणि तुमचे बुटा कुठे आहेत?
नाही.
तुम्ही पोलीस, तुम्ही ह्याच्यात आहेत ना, तुम्ही ड्युटीवर आहेत, तुमचे बुटा कुठे आहेत?
अहो मा
तुमचा ड्रेस कुठे आहे? ड्रेस कुठे आहे तुमचा?
माझा पायाला मार लागलाय.
हा, बरं, मार लागलाय.
हम्म.
तुमचा ड्रेस कुठे आहे? तुमची पॅन्ट कुठे आहे सर?
काय हं?
पॅन्ट कुठे तुमची? तुमचं वर्दी कुठे आहे सर? जे आम्ही पोलीस स्टेशनला आलतो, तुमची कॅप कुठे आहे सर? वर्दीची कॅप कुठे तुमची वर्दीची सर?
हम्म. हम्म. यांनी बोलवलं होतं मला, या म्हणे.
अहो, त्यांनी तुम्हाला बोलवलं, पण तुम्हाला दारू पिऊन नाही बोलवलं.
दारू पिऊन नाही, तुम्ही दारू पितात.
दारू पिऊन नाही बोलवलं. कोण, आम्ही पितोय का?
हा हम्म.
चला की मेडिकल करू, तुमचं पण आणि आमचं पण.
हम्म. हम्म. हा हम्म.
वर्दी दाखवा तुमची, काढा ते जर्किनचं चैन, वर्दी दाखवा, दाखवा वर्दी तुमचा.
हम्म.
सर, तुमचे स्टाफवाले ते कोणी आले
हा, दारू पिऊन गोंधळ घालायला लागलेत.
ते पी एम पी ए साहेब आहेत दाभाडे म्हणून,
दिशेला फोन लाव.
इकडे द्या माझ्याकडं,
ते आले तर आणि इकडे पिऊन वगैरे आम्हाला
हम्म?
इकडे द्या.
बडबड बडबड चालू केली.
घेऊन नाही आलो.
हॅलो
साहेब होते, मेन साहेब सकाळी आले, डीवाय डीवाय साहेब सकाळचे.
हॅलो, थांबा एक मिनिट सर.
यांनी मला काल फोन
तुमचे डिपार्टमेंट
अहो, त्याचे
केला असं असं.
स्वतः दारू पिऊन आलेत आणि आम्ही रेड टाकायला आलोय.
वडील आले ते म्हणून ते कालची रेकॉर्डिंग माझ्याकडे. तुम्ही बोलता पेमेंट करा म्हणून तर तुम्ही संध्याकाळी यायचं, तुमचा अधिकार नाहीये, तुम्हाला हे पण सांगतो.
रेड टाकायला तुम्ही वर्दीत या, तुम्ही तुमच्या म्हणजे बिगर नशेत या. तुम्ही तुम्ही नशेत येताय आणि तुम्ही मलाच म्हणताय की तुम्ही ड्रिंक केलंय, म्हणजे मी ड्रिंक करतेय का?
तुम्ही पिला एवढा आणि बोलता आमच्याशी.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.